आणि एक मोठी बातमी आहे, Mumbai महापालिकेचं सध्या पुन्हा Mission Dharavi सुरू झालंय. धारावीसह दादर माहीममध्ये महापालिकेची मोहीम सुरू झाली आहे. कोरोना रुग्ण वाढल्यानं महापालिका सतर्क झाली आहे. रहिवाशांचा आक्रमक पद्धतीनं चाचण्या करणार आहेत. तेवीस नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान चाचणी शिबिर घेतलं जाईल. मुंबईत सध्या दोनशे चव्वेचाळीस ठिकाणी मोफत चाचणी शिबिर भरतंय. आपण बघतोय Mumbai महापालिकेचं पुन्हा एकदा Mission Dharavi, कारण दिवाळीनंतर काही ठिकाणच्या केसेस या वाढू लागल्याचं दिसू लागलेलं होतं आणि खास करून धारावीत त्याचा परिणाम जाणवू नये यासाठी पुन्हा एकदा Mission Dharavi Mumbai महापालिकेनं सुरू केलेलं आहे. या अगोदर देखील आपल्याला माहिती आहे महापालिकेनं ज्या प्रकारे नियोजन केलेलं होतं धारावीचं, चांगलंच कौतुक जगभरातनं झालं होतं. थेट जाऊयात, विनायक डावरुंग माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. विनायक, दिवाळीनंतर अलार्मिंग सिच्युएशन, कारण आपण गुजरात बघितलेलं आहे, दिल्ली बघितलेलं आहे, असं असताना Mission Dharavi पुन्हा एकदा सुरू केलेलं आहे आणि Mumbai महानगरपालिका तिथं कॉन्सन्ट्रेट करते असं दिसतंय.
वैभव, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यात मोठ्या प्रमाणात धारावीत रुग्ण सापडले होते आणि त्यानंतर नियोजन जे आहे ते Mumbai महापालिकेने योग्य प्रकारे केलं आणि रुग्णसंख्या जी आहे ती कमी झाली होती. कौतुक सुद्धा धारावीचं झालं होतं, परंतु आता पुन्हा एकदा दुसऱ्या टप्प्यात जर आपण पाहिलं तर कोरोना रुग्णसंख्या जी आहे ते हळूहळू वाढायला मुंबईत सुरुवात झालेली आहे. धारावीसारखी मोठी झोपडपट्टी आहे, त्याचप्रमाणे दादर माहीममध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रुग्ण जे आहे ते वाढलेले होते. त्यामुळे या सगळ्या भागामध्ये लक्ष जे आहे ते केंद्रित Mumbai महापालिकेने केलेलं आहे. विशेष शिबिरं जी आहेत चाचण्यांची ती घेतली जातात. आजपासून आपण जर पाहिलं तर पुढील आठ दिवस ही विशेष शिबिरं असणार आहेत. यात यामध्ये नागरिक असतील, त्याचप्रमाणे व्यापारी असतील, फेरीवाले आहेत, त्याचप्रमाणे हॉटेलमध्ये काम करणारे कर्मचारी, अशा सगळ्यांच्या स्तरातील लोकांच्या ज्या आहेत त्या चाचण्या या ठिकाणी होणार आहेत, जेणेकरून संसर्ग वाढला नाही पाहिजे, कुठेतरी रोखला यावा यासाठी ह्या पुन्हा एकदा उपाययोजना ज्या आहेत त्या सुरू झालेल्या पाहायला मिळतात. आणि Mission Dharavi पुन्हा एकदा Mumbai महापालिकेने सुरू केलेला आहे, जेणेकरून पुन्हा एकदा कोरोना जर वाढला तर त्याला नियंत्रणात कसा ठेवता येईल यासाठी हे सगळे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत.
नक्कीच विनायक, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.